नमस्कार, मी Sonali Mayure. हरितालिका. तर आज आपण हरितालिका व्रताविषयी माहिती घेऊया. हरितालिकेची पूजा कशी मांडायची ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेऊया. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी करतात, तर कुमारिका उत्तम वर मिळावा म्हणून करतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. तर जाणून घेऊया हरतालिकेची पूजा कशी करायची. सर्वप्रथम हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारं साहित्य. हरतालिकेच्या पूजेसाठी वाळू, बेलपत्र, शमीपत्र, आंब्याची पानं, पांढरे फूल, वस्त्र तसेच सोळा प्रकारच्या पत्री म्हणजे सोळा झाडांची सोळा सोळा पानं, तसेच सौभाग्याचं साहित्य म्हणजेच बांगड्या, आरसा, करंडा, वेणीफणी, काजळ, गरसोळ, कोरे वस्त्र. त्याचप्रमाणे पंचामृत घ्यावे म्हणजेच दूध, दही, मध, तूप, साखर यांचं मिश्रण, चंदन, कापूर, हळद कुंकू, चौरंग किंवा पाट, रांगोळी, कापसाचे वस्त्र, उदबत्ती, विड्याची पानं, गुळ खोबरं, नारळ, सुपारी पैसा, जानवं हे सर्व साहित्य घ्यावं. तर हरतालिकेची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे व त्या पाटावर वाळूच्या सहाय्याने एक महादेवाची पिंड तयार करायची आहे. पाटावर मधोमध महादेवाची पिंड तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच पाटाच्या कडेला उजवीकडे गणपती मांडावा लागेल. त्यानंतर पिंडीच्या पुढे एक नंदी महाराज तुम्हाला मांडावे लागतील. त्यानंतर पिंडीच्या बाजूला पार्वती माता तिच्या सखींसोबत मांडावे लागेल. म्हणजेच वाळूचे पाच टिपके काढावे. ते अशा पद्धतीने दोन टिपके वर, एक मध्ये व दोन खाली अशा पद्धतीने. यानंतर महादेवाच्या पिंडीला लागूनच एक गंगा नदी काढायची आहे. तसेच वरच्या कडेला सूर्य व चंद्र काढायचे आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण कैलासच पाटावर मांडायचा आहे. तर अशा पद्धतीने मांडून झाले की पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम गणेश पूजन. एक लाल सुपारी ताम्हणात घेऊन स्नान घालायचे आहे. पंचामृताने तसेच शुद्धोदकाने स्नान घातल्यानंतर आपण ज्या ठिकाणी वाळूचा गणपती मांडलेला आहे, म्हणजेच वाळूपासून गणपती करता येत नसेल तर किमान वाळूचा एक टिपका म्हणजेच लिंबा एवढा ढीग आपण मांडावा. त्याच्याच जवळ थोड्याशा अक्षदा खाली टाकून त्यावर सुपारी ठेवावी. हळद कुंकू चंदन लावावे, लाल फूल अर्पण करावे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व मंत्र म्हणावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर महादेवाची पूजा करून घ्यायची आहे. महादेवाची पिंड वाळूची असल्यामुळे फुलाने स्नान घालायचे, म्हणजेच फुलाने शुद्धोदक म्हणजे पाणी शिंपडायचे.
महादेवाच्या पिंडीवर तसेच नंदी आणि पार्वती मातेवर सुद्धा त्याच फुलाने पाणी शिंपडायचे. त्यानंतर पंचामृत शिंपडायचे. परत शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणून ते फूल महादेवाला अर्पण करायचे. महादेवाला चंदन लावावे तसेच नंदी व पार्वती मातेला हळद कुंकू अर्पण करावे. सतपुतळी वस्त्र म्हणजेच कापसाचे वस्त्र महादेवाच्या पिंडीवर वाहावे. पार्वतीला, गणपतीला, नंदी नंदीला सुद्धा कापसाचे वस्त्र वाहावे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर जानवे वाहावे, फूल वाहावे. महादेवाला पांढरे फूल वाहावे म्हणजेच मोगरा किंवा धोत्र्याचे फूल असेल तर ते वाहावे. पार्वतीला लाल फूल वाहावे किंवा पिवळे फूल अर्पण करावे व सौभाग्य अलंकार अर्पण करावे. म्हणजेच एक खण किंवा ब्लाऊज पीस घ्यावे, त्यावर ओटीचं साहित्य म्हणजेच थोडेसे तांदूळ व खोबरे ठेवावे व त्यावरच सौभाग्याचं वाण म्हणजेच बांगड्या, आरसा, करंडा, गरसोळ आणि जे काही असेल ते सर्व ठेवावे. त्यानंतर महादेवाला बेल अर्पण करावा. बेलाचे पान नेहमी पालथे म्हणजेच उपडे वाहावे आणि सर्व पत्र्या म्हणजे ज्या काही झाडांची पानं तुम्हाला मिळाली आहेत ती सर्व सोळा सोळा वाहावी. त्यामध्ये प्रामुख्याने शमी, आंबा, चिकू, डाळिंब, आघाडा, दुर्वा, चाफा, कण्हेर, रुई, धोत्रा, जाई, बकुळ, अशोकाची पानं असावी. त्यानंतर फळ असेल तर त्याचा व पंचामृत व गूळ खोबऱ्याचा या सर्वांचा नैवेद्य महादेवाला दाखवावा. समोर दोन विड्याची पानं, पैसा, सुपारी, खारीक, बदाम ठेवावे. तसेच एक नारळ महादेवाच्या पिंडीजवळ ठेवावा. त्यानंतर आरती करावी. तसेच हरतालिकेची कथासुद्धा आवर्जून ऐकावी. या दिवशी उपवास करावा व दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून तो सोडावा. तर अशा पद्धतीने हे व्रत करावे. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्षे जंगलात जप, तपश्चर्या आणि ध्यान केले. त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी दाम्पत्य जीवनासाठी हरतालिकेचे व्रत केले जाते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.